एक ऐतिहासिक या विजयाबद्दल पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम मतदार बांधवांचे, भगिनींचे मनापासून अभिनंदन करत असतानाच, त्यांना धन्यवाद करत असतानाच, आजचा हा दोघही शहरातला नगरपालिकेचा ऐतिहासिक विजय पाचोरा आणि भडगाव मतदारांच्या समर्पित करीत आहे. त्यांचे मनापासून मी आभार मानित आहे. हा विजय हा मतदारसंघातल्या तमाम जनतेना समर्पित करण्याचं कारणही असं आहे की त्यांनी दहा वर्षात प्रामाणिक शिवसैनिकांच्या पाठीतखंजीर खुपसनार्याना धडा शिकवण्याचं काम माझ्या मतदारसंघातल्या जनतेने केलेलं आहे. माझ्या मतदारांनी या प्रामाणिक शिवसैनिकांना एक ऐतिहासिक विजय या ठिकाणी मिळवून दिला आहे. एका बाजूला सगळे धनदांडगे आणि दुसऱ्या बाजूला एक रस्त्यावरचा शिवसैनिक आणि या शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम माझ्या जनतेने केलं. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. यांनी या ठिकाणी येऊन अनेक प्रकारची आमिष दाखवली, परंतु माझ्या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातली जनता ही सुज्ञ आहे. त्यांनी खंबीरपणे विकासाच्या पाठीमागे उभं राहून विकासाला मत दिलं. त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
आपण एकदा दंड.